आज शुभ मुहूर्तावर मोठी खुशखबर, एप्रिल ते जुलै अनुदान वाटप, शेतमजुरांना मोठा दिलासा. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. 8 एप्रिल 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनोत्तर खर्चासाठी माहे एप्रिल ते जुलै 2024 करता अनुदान वाटप या संदर्भात हा GR आलेला आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये या ठिकाणी 41,87,48,760 फक्त व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये 17,17,25,840 फक्त इतकी अर्थसंकल्पीय तरतूद लेखानुदानानुसार माहे एप्रिल ते जुलै 2024 या कालावधीसाठी मंजूर करण्यात आली आहे. वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून एक वेतन या उद्दिष्टासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 10,46,87,190 रुपये, वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये 4,29,31,460 रुपये इतका निधी विप्स प्रणालीवर वितरित केला आहे. सदरही निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे एप्रिल ते जुलै 2024 या कालावधीसाठी एक वेतन या उद्दिष्टासाठी या शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरणपत्राप्रमाणे निधी वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. तर पुढे आपण आणखीन सविस्तर पाहूया. सर्व विभागीय आयुक्त यांना कळविण्यात येते की त्यांना यासोबत जोडलेल्या विवरणपत्र अ व ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या अधिपत्याखालील जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे व जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करावे. सदरही विहित अनुदान संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी मागणी क्रमांक AN2 मुख्य लेखा शीर्ष 2053 जिल्हा प्रशासन 093 या ठिकाणी जिल्हा 01 सर्वसाधारण आस्थापना या लेखाशीर्षाखाली आणि वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेच्या खर्चासाठी मागणी क्रमांक A2 मुख्य लेखाशीर्ष या ठिकाणी 2053 इतर प्रशासन. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech Marathi Raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.